नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद विनायक राजेश पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे connect with prasad. तर मित्रांनो, आज मी स्वतः एक recipe बनवणार आहे. काय दरवेळी मम्मा, सृष्टी सगळेच बनवतात आणि मी ट्राय केलं होतं बोटीवर असताना. सो आता मी एक recipe आहे जी मी नॉर्मली बोटीवर होतो तेव्हा पण मी ट्राय केली होती, ती बनवली होती आणि बऱ्याच लोकांना ती आवडली recipe. त्याचं नाव आहे chicken steak. So ही मी chicken घेऊन आलो आहे, जवळजवळ एक पाव किलो chicken घेऊन आलो आहे. ह्याला हे बोनलेस आहे, जे त्याचं ब्रेस्ट आहे, chicken ब्रेस्ट म्हणतात त्याला. सो हे बोनलेस chicken घेऊन आलो आहे. तर ह्याचं आपण chicken steak कसं बनवतात मी तुम्हाला दाखवतो. एक सिम्पल एकदम इझी recipe आहे. म्हणजे आजकाल लोकांना खूप ते ट्रेंडिंग असतं की chicken steak आपल्याला लागतं. सो मी म्हटलं आपण पण एक ट्राय करून बघूया आणि एक ही माझी पहिली recipe आहे. सो तुम्हाला नक्की आवडेल, I hope so. चला, सो मित्रांनो, आता हे जे साहित्य घेतलं आहे, जास्त काही साहित्य नाही आहे यात. ब्लॅक पेपर आणला आहे, कारण की chicken steak जेव्हा आपण फ्राय करणार ना, सो chicken steak बरोबर आपल्याला मी सॉस लागतो, म्हणजे जो व्हाईट सॉस आहे, मी तो व्हाईट सॉस पण तुम्हाला दाखवीन. त्याचं पण एकदम सिम्पल आहे प्रोसिजर. तर त्यासाठी काय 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 घ्यायचं, फक्त आपल्याला रेड चिली फ्लेक्स आहे ते, नंतर ऑरिगॅनिक आहे ते, नंतर ब्लॅक पेपर घेतलं आहे आणि आपला काश्मीरी जो मसाला मिळतो, हे सगळे 10-10 रुपयाचे पॅकेट असतात मार्केटमध्ये आपल्याला भेटतात. सो ते 10-10 रुपयाचे पॅकेट घ्यायचे, फक्त आपल्याला 1-2 चमचे फक्त घालायचे. पण आत्ता त्याआधी मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. आपल्याला तेल जास्त याच्यात घालायचं नसतं, एक अर्धी वाटी आहे तेल. सो तेल घेतलं आहे आणि हे जे आता तुम्हाला लसूण दिसत असतील, हे काय नाही, एक 2 4 5 पाकळ्या आहेत. तर ह्या मी फक्त हे करून घेणार आहे, त्याला स्मॅश करतो, त्याला एक सुगंध येण्यासाठी, दुसरं काय नाही. हे बघा, हे स्मॅश करून घेतलंय आणि हे फक्त ह्याच्यावर टाकून ठेवायचे. हे टाकून झाल्यानंतर आपल्याला ब्लॅक पेपर जे आहे, हे मी एक पॅकेट जे आहे हे सगळं आपण अख्खं टाकूया, कारण की नंबर ऑफ पीसेस जेवढे आपल्याकडे असतात तर त्या नंबर ऑफ पीसेसवर ते सगळं मॅरिनेट व्यवस्थित झालं पाहिजे. तर मी हे सगळं ब्लॅक पेपर याच्यावर घालणार आहे. त्यानंतर मीठ आहे ना, मीठ जरासं आपण थोडंसं कमी घालायचं, कारण की मीठ जास्त पडलं ना की मग ते काढता येत नाही, कमी असेल तर आपल्याला टाकता येतं. सो मी हे मीठ, हा जो लहान चमचा आहे ह्यातले मी फक्त 2च चमचे घालतो, ठीक आहे. आणि हा बाकीचा जो तुम्हाला मी मसाला आहे हा मी याच्यासाठी ठेवलेला आहे दाखवायला, की हा नंतर आपल्याला हे याचं सोया सॉस जो आपण बनवणार, म्हणजे याला जे मॅरिनेशन, हे आधी हाफ मॅरिनेशन असतं. हे मॅरिनेशन झाल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण सोया सॉस बनवतो, तेव्हा आपलं सोया सॉस नाही, आपलं हे काय ते व्हाईट सॉस जो बनवतो त्याच्यासाठी आपण हे करतो. सोया सॉस मी घेतला आहे, पण तो आपण सोया सॉस टाकून व्हाईट विनेगर टाकून त्याला आपण एक वेगळं टेक्स्चर देतो आणि त्या टेक्स्चरचं आपण मॅरिनेशन जेव्हा आपण ह्याला करणार ते फायनल मॅरिनेशन असणार जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा. पण त्याआधी आता हे जे मॅरिनेट करणार आहे मी, लसूण वगैरे सगळं लावलेलं आहे आणि हे आता मॅरिनेट करून घेतो फक्त. आणि हे मॅरिनेशन झाल्यानंतर आपल्याला त्याला एक 15 ते 20 मिनटं ठेवायचं, जास्त नाही. आणि हे झाल्यानंतर मग आपण तो जो सॉस बनवू तो सॉस आपण बनवायला घेऊ, त्याचं पण मी दाखवतो. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी असं काही कठीण नाही आहे याचं, म्हणजे कोणीही बनवू शकतं. पण मला हे अगदी शिपवर मी बघून बघून शिकलो, मला एक आवड होती शिकायची की. आणि म्हणजे आपण कसं खवय्ये असल्यामुळे ना जरा आपण आपल्याला ती एक सवय असते की चला आपण काहीतरी ट्राय करूया, म्हणून मी कधी कधी काय काय डिशेस बनवतो. तर हे जे आहे ही रेसिपी ही ह्या लोकांसाठी फर्स्ट टाईम आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा फर्स्ट टाईम आहे. मी ही बोटीवर असताना बरेच वेळा बनवलेली आहे. सो आता हे बघा, या पाकळ्या ज्या आहेत ह्या आपल्याला लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ह्या थोड्याशा तोडून जरी टाकल्या तरी चालेल, म्हणजे याचा जो अर्क आहे हा मिक्स झाला पाहिजे. तेव्हा मी सालासकटच घेतलेले आहेत. मी म्हणाल की याने सालं काढली नाही, कारण की ते सालासकट फक्त असं थोडं त्याला क्रॅक ओपन करून टाकायचं, म्हणजे त्याचा जो अर्क आहे तो फक्त गेला पाहिजे, एवढं काय बाकी कठीण. शेवटी एंड ऑफ the रेसिपीला आपल्याला ते लसूण काढायचेच आहेत. पण आता हे जेव्हा मी मॅरिनेशन करायला थोडंसं ठेवणार, म्हणजे त्याचं जे हाफ म्हणतात मॅरिनेशन, त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. जेव्हा ह्यानंतर आपण जेव्हा तो सॉस बनवू ना तेव्हा मी हे बाकीचे मसाले टाकून ह्याला मॅरिनेशन करायला कसं बनवतात ते मी तुम्हाला दाखवेल. आता हे मी बनवतो आणि हे मी ठेवून देतो फक्त. आणि I hope की हे थोड्या वेळाने आपण बघूया, मस्त लागलं असणार त्याला. आत्ताच मला याचा सुगंध येतोय ब्लॅक पेपर लावल्यानंतर, बघा सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे. आणि ह्याच्याबरोबर ना मी गार्लिक ब्रेड आणला आहे. तुम्ही ॲक्च्युली गार्लिक ब्रेड खाऊ शकता, राईसमध्ये खाऊ शकता. प्लस ह्याच्यात मी काही भाज्या टाकणार आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, ब्रोकोली आहे, मग त्यानंतर अजून मी गाजर आहे, गाजर घालणार आहे, नंतर फ्रेंच बीन आहे म्हणजे फरसबी, तर त्याने पण एक चांगलं चव येते. सो म्हणजे ते एक त्याच्याबरोबर एक सेपरेट डिश आहे, म्हणजे सेपरेट डिश म्हणजे त्याच्याबरोबर आपण एक खातो, एक सेकंडरी ऑप्शन म्हणजे चव येण्यासाठी, पण छान लागतं ते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला ह्या रेसिपीवर तुम्ही तुमचे कमेंट्स कळवा, कारण की मी पहिल्यांदा बनवतोय. सो मला यूट्यूबवर नक्की तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की कळवा की तुम्हाला जर का आवडली असेल तर, नाही आवडली तरीही कळवा, किंवा तुमच्याकडे कुठलीही रेसिपी असेल तर तीही तुम्ही सांगा, किंवा तुम्ही ही बनवली असेल अगोदर रेसिपी तरीही तुम्ही मला ती सांगा. सो चला वेट करूया थोडा 10 मिनटं, 10 मिनटानंतर आपण भेटूया आणि पाहूया.
मित्रांनो, जोपर्यंत आता आपलं मॅरिनेशन होत आहे तोपर्यंत आहे ना आपण फायनल मॅरिनेशन ज्याला आपण म्हणतो, मगाशी म्हणालो मी, तर त्याचं करून घेऊया. कारण की हे जे आपण आता बनवू ना हे त्याला आपण फायनल मॅरिनेट करणार आहोत. सो सोया सॉस घेतला मी. तर आता जे आपलं chicken आहे तर 2 चमचे मी त्याच्यात ते घेतो सोया सॉस. हां, त्यानंतर आपला हा नॉर्मल जो टोमॅटो केचप आहे तो पण 2 चमचे घ्यायचा. आणि त्यानंतर चिली फ्लेक्स आहे, जे एक पॅकेट मी मगाशी तुम्हाला म्हटलं ते मी अख्खं ते सगळं चिली फ्लेक्स त्याच्यात टाकणार आहे. नंतर ओरेगॅनो जे आहे हे अख्खं एक पॅकेट घेतलेलं होतं, ते पण ओरेगॅनो पण अख्खं आपण त्याच्यात घालणार आहोत. नंतर काश्मीरी रेड चिली पावडर जी होती ती ती घालायची. त्यानंतर सगळ्यात मेन जे आहे ते म्हणजे हे White Vinegar. ॲक्च्युली ह्याने जास्त तुम्हाला चव येणार. 1 2 बस 2 चमचे बस होतात ते, कारण की विनेगरने मग ते जास्त त्याला ना कडवटपणा येतो. सो मग याला चांगलं स्टिअर करून घेऊया. आणि तुम्हाला जर का जास्त थोडंसं पातळ करायचं असेल ना तर तुम्ही ते पातळ पण करू शकतात. तर हे आपलं रेडी झाला मॅरिनेशनसाठी हा जो मसाला आहे हा त्या पीसेसला लावून टाकायचा. आणि एक गोष्ट सांगायला विसरलो मी, ती म्हणजे हे जे तेल जे घेतलं होतं ना मी मगाशी, मी जेव्हा ते मॅरिनेट केलं होतं हे जे chicken, तर त्याच्यात थोडंसं 2 चमचे तेल टाकलं होतं. मग आता मी परत ठेवलं ते मॅरिनेशनला, मगाशी सांगायला विसरलो मी. म्हणून आपण ते तेल टाकून ठेवलं, नाही टाकून ठेवलं तरीही चालतं, पण मी ते टाकून ठेवलं कारण की ते एक त्याला जेव्हा ते तेल टाकतो ना तेव्हा ते जे पीसेस आहेत ते त्याला ते सोक करून घेतात, शोषून घेतात. आणि सो आता हे जे आपण आता हे जेव्हा त्याच्यावरती लावू ना तेव्हा हे मस्त त्याला लागलं जातं. तुम्ही त्याच्या चिकनच्या पीसेसना जर का तुम्ही कट जरी केलं ना थोडंसं तरी पण चालेल, कारण की मग ते आतपर्यंत डीपपर्यंत ते ते मुरतं. सो आपण आता हे मॅरिनेशन जे केलेलं आहे ते आपण त्याला लावणार आहोत. सो मी तुम्हाला त्याचं पण दाखवतो. सो मित्रांनो, तुम्ही आता बघतायत की ब्रोकली घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे. हे मी सगळं ॲक्च्युली पाव पाव किलो आणलेलं आहे.
तर हे आपण सगळं ना बॉईल करून घेणार आहोत. आणि बॉईल करून मी आता पाणी ऑलरेडी घेतलेलं आहे, हे सगळं एकत्र करूनच बॉईल करायचं, काय परत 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 वेगळं वेगळं करायची गरज नाही, हे सगळं एकत्रच करायचं आणि बॉईल करायला टाकायचं. कारण का माहिती आहे, कारण की हे सगळं आपण त्या डिशबरोबर म्हणजे घेऊन सर्व करणार. सो हे सगळं एकत्र करूनच घ्यायचं. आणि आता मी हे सगळं एकत्र बॉईल करायला ठेवणार. जसं हे बॉईल झालं ना, त्याच्याबरोबर बटाटे पण असतील, थोडेसे बटाटे घेईन, ते बटाटे पण मी याच्याबरोबर थोडे बॉईल करीन. सालासकटच घ्यायचे बटाटे, साल काढायची गरज नाही. सो हे सगळं बॉईल एकदा झालं ना की आपण आता मी तुम्हाला जे मॅरिनेशन करायला ठेवलं आहे ते मी तुम्हाला दाखवीन की ते फ्राय करू. एकदा फायनल फ्राय झालं की मग हे बॉईल केलेले आपण ह्याला पण थोडंसं तव्यावरती परतून घेणार आहोत, थोडंसं त्याच्याबरोबर की त्याला त्याचं टेक्स्चर ते जे आहे तो मसाला वगैरे थोडंसं लागेल आणि मग हे आपण सर्व करून घेऊ. चला, सो मित्रांनो, आता मी तुम्हाला जो आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत, म्हणजे त्या chicken बरोबर व्हाईट सॉस पाहिजे असतो, तर त्या व्हाईट सॉस पण एकदम सोप्पा त्याची अशी मेथड आहे, तर सोपी recipe आहे ती. सो मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात अगोदर इथे बघा, मी हा तवा जो आहे तापत ठेवलेला आहे. ॲक्च्युली या तव्याचं म्हणजे एक टिप देतो, तुम्ही जर का मीडियम फ्लेम केली किंवा फ्लेम बारीक केली तर सगळ्यात बेस्ट असतं, कारण की नाहीतर त्याचं ते असं सॉलिड त्याचं हे होतं, गुठळे होतात. तर ते आधी सगळ्यात करण्याआधी आपण आता त्याच्यात आधी बटर टाकूया. मी एक थोडंसं बटर घेतलेलं आहे, हे बटर टाकलं, जरा बटर जरा सगळीकडे फिरवून घ्यायचं. तवा चांगला आपला गरम झालेलाच आहे. मग आता हे झाल्यामुळे त्याच्यामध्ये आपण आता गार्लिक टाकणार आहोत. हे बघा, गार्लिक आहे. मी साधारणपणे एक 10-12 पाकळ्या असतील गार्लिक चॉप करून घेतलेले आहे. आणि मग आता ते त्याच्यामध्ये मिक्स चांगलं करून घ्यायचं गार्लिकला बटरमध्ये. आता त्याचबरोबर आपल्याला याच्यात काय अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे थोडंसं ना मीठ टाकायचं. बघा, मीठ आहे ना, मी अगदी हा अर्धा चमचा घेतला, कारण की ऑलरेडी आपण बटर जेव्हा टाकतो ना तर त्याला एक सॉल्टीनेस असतो, सो आपण जास्त मीठ टाकायचं नाही. मग त्याचबरोबर हे जे ब्लॅक पेपर आहे, ब्लॅक पेपर पण मी ह्याच्यात घालणार आहे 2 चमचे.
हे बघा, हे छोटे 2 चमचे घातले. त्यानंतर आपला चिली फ्लेक्स जो आहे ते पण 2 चमचेच घालायचे. तुम्हाला जर का जास्त स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही थोडं अजून स्पायसी त्याला करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा मैदा आहे. हा मी मैदा 2 चमचे घेतलेला आहे. आज मी सगळा टाकणार याच्यात, 2 चमचे मैदा आणि 1 कपभर हे दूध आहे. हे बघा, तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये ऑर्गॅनिक पण टाकू शकतात, पण आता मी ऑर्गॅनिक नाही टाकलं कारण की ऑलरेडी मी त्या chicken ला लावलं होतं, सो ते इनफ आहे. आणि आता ह्याच्यासाठी मी म्हणून हे घेतलं फक्त. हे एक 10 मिनटं ठेवायचं, मग तुमचा हा व्हाईट सॉस जो आहे तो रेडी आहे. त्याच्याबरोबर मस्त सुगंध सुटला. तुम्ही एकदा ट्राय करून बघाल ना तर तुम्हाला नक्कीच हे आवडेल. आणि मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याचं जे काय साहित्य घेतलं होतं ते सगळं साहित्य मी लिहून देईन. जर का तुम्हाला समजलं नाही तर त्याच्यातून माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जर का चेक केलं तर तुम्हाला हे सगळं साहित्य दिसेल. वाव, मस्त. हे बघा, इकडे बाजूला आपलं जी ब्रोकलिन मी घेतली होती, तुम्हाला सांगितलं त्याच्याबरोबर आपल्याला खायची आहे ब्रोकलिन, टोमॅटो आणि फ्रेंच बीन्स, आणि नंतर मी त्याच्यात बटाटेसुद्धा टाकलेत, तर ते बॉईल होतात. जसं ते झालं की आपलं मॅरिनेट करायला जे chicken ठेवलं आहे ते पण होऊन जाईल. मग फक्त फ्राय करायचं आणि सर्व करायचं, झालं, संपलं. हे बघा, जास्त याला करायची गरज नाही आहे. हा आपला आता तयार आहे, तुम्ही बघू शकता. हा असा जेव्हा रेडी होतो ना, हा असा हळूहळू घट्ट व्हायला लागतो, म्हणजे आपला सॉस तयार झाला आहे तो व्हाईट सॉस. सो मित्रांनो, आता आपण फ्राय करायला घेऊया chicken. ऑलरेडी आपलं 10-15 मिनिटाच्या वरच झालंय. सो मी हे बघा, हे जे तेल मगाशी घेतलेलं ते तेल थोडंसं मी टाकून घेतो याच्यात पॅनमध्ये. ओके, सो तेल झालं आपलं. त्यानंतर जी chicken आहे आपण, हे बघा, chicken त्याच्यात सोडायचं.
जेणेकरून त्याने ते ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, थोडंसं लालसर होतं ते. तर आपण आता हे टाकलंय ना, आणि याच्यात मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे बटर टाकायचं वरतून थोडं. हे बघा, आणि गॅस आहे ना बारीकच ठेवायचा आपण. बटर टाकल्याने काय होतं, त्याचं बटरचं जे टेक्स्चर येतं आणि त्याचा एक जो खारटपणा जो असतो बटरला, तो त्या ह्याला मस्त असा लागतो चिकनला. आणि फक्त वरतून 2 चमचे हा जो आपला काश्मीरी मसाला आहे तो थोडा टाकायचा लास्टला बनवताना फक्त. आता हे आपण 10 मिनटं तरी ठेवायचं एक साईडला लावून आणि एक साईडला नंतर मग 10 मिनटं, मग असं ते करत तुम्ही टर्न करायचं आणि then chicken is ready. मग सर्व करून खायचं. तर मित्रांनो, आता ही जी भाजी मगाशी आपण घातली होती ती रेडी आहे. तो आता आपण त्यातली मी भाजी थोडी घेतोय आणि तो जो आपण मसाला घेतला होता chicken काढून झालं तो त्या मसाल्यामध्ये आपण आता ही भाजी थोडीशी मिक्स करून घ्यायची. पण ती बॉईल तर ऑलरेडी झालेली आहे, तर त्यामुळे नुसतं तिला फक्त मिक्स करून घ्यायचं. म्हणजे त्याने काय होतं, तो मसाला जो तव्यामध्ये लागलेला असतो त्याचा याला एक फक्त टेक्स्चर येतं बस. सो मित्रांनो, आता हे आपलं जे रेडी आहे. सो आपण जो सोया सॉस घेतला होता तो आपण आता सोया सॉस आणि या ह्याच्यावर रेडी आहे तो आपण असं सर्व करू शकतो. थोडा इथे असं बाजूला घ्यायचा. So chicken steak is ready. आणि आता मस्त त्याला आपण कट करून खाऊ शकतो. मस्त सुगंध येतोय. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सोपी recipe होती. ठीक आहे.